आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
अशोका मार्ग येथील रसिक सूर संस्थेच्या माध्यमातून मैत्री सभागृहात 150 गायकांनी एकत्र येत अखंडपणे 36 तास नॉनस्टॉप 450 गाणी सादर केली. या कार्यक्रमाची नोंद लंडन येथील International Wonder Book of Record व Magic Book of Record Delhi या जागतिक संस्थांनी घेतली आहे. या उपक्रमात नाशिक, सातपूर येथील महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीतील अधिकारी व गायक व ॲक्टर शेखर चंदाणे तसेच कैलास आर संगपाळ, शांताराम डी घुगे यांनी विशेष प्रावीण्य मिळवल्याने तिघांनाही वंडर बुक ऑफ रेकॉर्ड व मॅजिक बुक ऑफ रेकॉर्ड या संस्थांनी त्यांना विशेष सन्मानपत्र व सन्मानचिन्ह संयोजक अनका धोडपकर यांच्या हस्ते देऊन सत्कार करण्यात आला. अखंड 2 दिवस चाललेल्या या उपक्रमात सकाळी 9 वाजता या उपक्रमाला प्रारंभ झाला. दुसऱ्या दिवशी रात्री 9 वाजेपर्यंत हा गान यज्ञ सुरूच होता. यावेळी गान मैफिलीस अनेक नामवंतांनी आपली उपस्थिती लावली. डायमंड सॉन्ग 75 इयर ही संकल्पना घेऊन लंडन येथील वंडर बुक ऑफ रेकॉर्ड व मॅजिक बुक रेकॉर्ड नवी दिल्ली यांनी या विश्वविक्रमाची चौफेर निरीक्षण केले. या अखंड गान यज्ञासाठी सन 1951 ते सन 2023 75 वर्षातील मराठी व हिंदी सिनेगीते, भावगीते सादर करण्यात आली. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी पोपटराव देवरे, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.